सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता आपण पाहणार आहोत की सुभेदारांच्या घरी सायली रविराज आणि प्रतिमासोबत गणपती बाप्पाची आरती घेत असते. तेवढ्यात आता इकडे बेडरूममध्ये प्रियाला जाग येते आणि डोळे चोळत चोळत प्रिया ही दरवाजापाशी येते, तर समोर प्रतिमा आणि रविराज हे सायलीसोबत आरती करत असल्याचे प्रियाला बघताच आता मोठा धक्का बसलेला असतो. रागाने प्रिया आता ही समोर येते आणि सायलीच्या हातातील पंचारतीकडे बघत आता प्रियाला खूप राग आलेला असतो. रागाने प्रिया ही आता सायलीसमोर येऊन सायलीच्या हातातील पंचारती घेत ती आपल्याकडे ओढू लागते. तेव्हा आता सायली म्हणते की अगं अगं प्रिया, काय करतेस तू? तर प्रिया म्हणते की काय करतेस तू, काय करतेस? पूजेचा मान तर हा खरा माझा होता, असे आता प्रिया सायलीला बोलते. सगळेजण आता सायली आणि प्रियाकडे बघत असतात. तेव्हा आता रविराजला राग येऊन रविराज म्हणतो की तन्वी, हा काय वेडेपणा लावलाय? तर तन्वी म्हणते की नाही बाबा, हा मान माझाच आहे, असे म्हणत आता प्रिया पुन्हा पंचारती ओढू लागते. तर पूर्णाई म्हणते की तन्वी, गप्प बस आणि गप्प राहा. तन्वी काही ऐकायला तयारच नसते आणि त्यांच्या आता चाललेल्या त्या झटापटीत त्या पंचारतीचा जाळ हा प्रतिमाच्या तोंडासमोर येतो आणि प्रतिमाला लगेच महिपतने आपल्याला जळक्या लाकडी दांड्याखाली कसे मारण्याचा प्रयत्न केला हे सर्व आता प्रतिमाच्या डोळ्यासमोर येऊ लागते. प्रतिमाला ते सगळे आठवताच प्रतिमा ही आता तोंडाला हात लावते आणि आता महिपतने जळक्या दांडाने सपासप आपल्या तोंडावरती कसे वार केले हे एका सेकंदात, एका झटक्यात आता प्रतिमाच्या तोंडासमोर आलेले असते. आणि त्याच वेळेस आता इकडे रविराजचे प्रतिमाकडे लक्ष जाते. प्रतिमाच्या तोंडावर जाळ येत असल्याचं आता रविराजला समजते. पटकन आता रविराज हा प्रतिमाला बघून प्रतिमाला एका सेकंदात आपल्याकडे ओढतो. प्रतिमा खूप घाबरलेली असते. रविराज आता प्रतिमाला शांत करत प्रतिमाच्या पाठीवरून हात फिरवतो आणि म्हणतो की प्रतिमा, तू शांत हो. तन्वी जरी चुकली असली ना तरी तू घाबरू नकोस, तू शांत हो, असे म्हणत रविराज समजावू लागतो. तेवढ्यात आता ते बघून प्रिया म्हणते की सायली, का आता नाही वाटत का तुला माझ्या आईला शांत करायला जायला? एरवी तर सतत तिच्या पुढे पुढे करत असते. प्रिया म्हणते की पूजेचा मान माझा होता तरी तू म्हणजे मध्ये पूजा करायसाठी कशाला आली? कल्पना म्हणते की अगं तन्वी, तुझं काय चाललंय? तू झोपून होती म्हणून सायलीने पूजा केली. पूर्णाई म्हणते की या रविराजने हिला लाडावून ठेवली म्हणून ही अशी विचित्र सारखे वागते. प्रिया म्हणते की विचित्र मी नाही तर ही सायली वागते. अगोदरच हिने माझ्या अर्जुनला माझ्यापासून ओढून घेतलं. प्रिया म्हणते की आता माझ्या आईबाबांवरती हक्क दाखवायला निघाली ही, एकदम नीच मुलगी आहे ही. ते ऐकताच आता पूर्णाईने तोंडाला हात लावलेला असतो, तर रविराजला मोठा धक्का बसलेला असतो. रागाने तन्वी असे म्हणत रविराज पुढे येतो आणि प्रियासमोर येताच खडकन प्रियाच्या कानाखाली वाजवतो.
ते बघताच आता सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. रविराज पुढे येत म्हणतो की कुठलाही मान असा ओरमाडून मिळवता येत नाही, तर तो मिळवावा लागतो. सकाळपासून पूजेसाठी आम्ही तुझी वाट बघतोय आणि तू काय करतेस तर झोपा काढते आणि आत्ता तुला बाप्पाच्या प्राणप्रतिष्ठेची आठवण झाली का आणि आत्ता तुला इथे पूजेच्या मध्ये मिरवायचंय का? तर प्रिया म्हणते बाबा. तर मोठ्याने ओरडत रविराज म्हणतो की गप्प बस, एक शब्द देखील बोलू नकोस आणि आज प्रिया तुम्हाला मान खाली घालायला लावलीस असे रविराज आता प्रियाला ठणकावून सांगतो. रविराज म्हणतो की तुला मुलगी म्हणण्याची आज मला लाज वाटते प्रिया. तेव्हा आता प्रियाला मोठा धक्का बसतो. तेव्हा आता नागराज म्हणतो की दादा, प्रिया आज अशी का वागते तेच काही कळत नाही, एरवी तर ती असे कधी वागत नाही. तेव्हा आता पूर्णाई म्हणते की नागराज, आज नाही तर कायम तन्वी ही मनमानी करतच वागते आणि तुझे असे किती अपराध मी पोटात घालायचे प्रिया, अशी आता पूर्णाई देखील प्रियाला बोलते. प्रिया म्हणते पूर्णाई तूच म्हणाली होतीस ना की आजची पूजा बाबा, आई आणि माझ्या हातून होणार आहे. पूर्णाई म्हणते की त्यासाठी तू वेळेत यायला हवं होतंस ना, आणि आता अशी मध्ये येऊन पंचारतीला हात लावून हे असं अघोरी कृत्य करतेस, लाज वाटत नाही का तुला, असे पूर्णाई आता प्रियाला बोलते. पूर्णाई म्हणते की अगं आंघोळ न करता देवासमोर यायला तुला लाज कशी वाटली नाही तन्वी? देव बाप्पाच्या अगोदर पाया पड आणि देवासमोर येण्यासाठी आंघोळ तर सोडून दे, पण मनसुद्धा पवित्र लागतं तन्वी. अगोदर पूर्णाई म्हणते की बाप्पाची तू माफी माग तन्वी. तेव्हा आता तन्वीला खूप राग आलेला असतो. प्रताप म्हणतो की तन्वी अगं तुला पूजेला आता तुला येता आलं नाही म्हणून तू हे असं करायचं असतं का, तुला काही वाटतं का? तेव्हा आता अर्जुन म्हणतो की पूर्णाई ही पूजामध्ये हिने खूपच वेगळं विचित्र वागली ही, तेव्हा आता काय करायचं? पूर्णाई म्हणते की तन्वी तू जर उशिरा उठून बाप्पाची माफी मागितली असती तर मी तुला माफ केलं असतं, पण तू आज सायलीचा अपमान केला आणि तू अगदी कहरच केला, ते हे मी कदापि तुला माफ करणार नाही, असे कडक शब्दात पूर्णाई आता प्रियाला बोलते. तेव्हा आता पूर्णाई म्हणते की प्रिया जा देवाची माफी माग आणि तिकडे पाठीमागे जाऊन उभे राहा. तर लगेचच पूर्णाई म्हणते की आणि संयमाने नम्रपणे उभे राहा. तेव्हा आता लगेच बोट करत चैतन्य म्हणतो की तन्वी इकडे पाठीमागे उभी राहा. तेव्हा आता अश्विन म्हणतो की रविराज काका झालं गेलं, आपण आता विसरून जाऊ आणि राहिलेली पूजा पूर्ण करून घेऊ. तर लगेचच रविराज होकार देतो आणि आता सायलीसोबत सगळेजण आता गणपती बाप्पाची आरती घेतात. त्यानंतर आता राग घेऊन प्रिया ही पूर्णाई सायलीकडे बघत असते. तेव्हा आता लगेचच नागराज म्हणतो की अगं प्रिया रागाने बघतेस काय, टाळ्या वाजव टाळ्या. त्यानंतर आता प्रिया विचार करते की झोपेच्या गोळ्या तर आपण सायलीला दिल्या होत्या आणि आपल्याला झोप कशी लागली आणि हे झालंच कसे, असे म्हणत आता प्रिया डोक्याला हात लावते. प्रिया म्हणते की ते दूध मीच प्यालेच काय, पण हे झालं तरी कसं? आणि इकडे सगळेजण आरती घेऊन गणपती बाप्पा मोरयाचा जयघोष करतात. त्यानंतर आता सायली ही किचनमध्ये येते आणि हळूचच प्रिया ही सायलीकडे येत म्हणते की सॉरी ग, सायली मला कशी झोप लागली तेच काही कळलं नाही. प्रिया म्हणते की सगळ्यांचाच मुडाप झाला ना. तर सायली म्हणते की प्रिया, याला मुडाप नाही म्हणत तर संतापपणा म्हणतात, तुला काय कळणार मात्र ते. तर आता प्रिया ही सायलीच्या हाताला धरते, पण रागाने सायली प्रियाकडे बघताच आता पुन्हा हात सोडत प्रिया म्हणते की तसं नाही ग सायली. प्रिया म्हणते की काल रात्री दूध पिल्यानंतर मला झोप कशी लागली तेच काही कळलं नाही. काल रात्री दूध पिल्यानंतर काही घडलं होतं का गं? तेव्हा सायली म्हणते की म्हणजे? तर प्रिया म्हणते की मी सुद्धा तुला दूध प्यायला दिलं होतं ना, त्यानंतर काही घडलं का? त्यानंतर आता सायली म्हणते की दूध पिल्यानंतर काय घडणार प्रिया, तुझ्या हातातून मी दुधाचा ग्लास घेतल्यानंतर. तर लगेच आता प्रिया ही सायलीला जेव्हा दुधाचा ग्लास देते आणि दुधाचा ग्लास देताच प्रियाने सायलीला म्हटलेले असते की अगं पी पी, नाही तर दूध जर थंड झाले तर दूध पिण्याची मजा नाही येणार. तर आता सगळेजण मसाला दूध पित असतात, सायलीसुद्धा आता दूध प्यायला लागते आणि आता त्याच वेळेस प्रियासुद्धा दूध पित असते. तर तेवढ्यात प्रियाला मोबाईलवर फोन येतो, तर प्रिया तो तिचा दुधाचा ग्लास तिथेच ठेवत बाजूला बोलायला जाते. आणि तेव्हा आता सायली समोर प्रतिमा दूध पित असते, पण प्रतिमाचे गरम दुधामुळे तोंड भाजते, तर पटकन विमल प्रतिमाला पाणी देते. व आता सायलीने प्रतिमाच्या हातातील दुधाचा ग्लास प्रियाच्या दुधाच्या ग्लास शेजारी ठेवलेला असतो आणि सायलीचा सुद्धा पाणी पिल्यानंतर पुन्हा सायली प्रतिमाचा ग्लास तिच्याकडे देते आणि त्यानंतर सायली तिचा सुद्धा ग्लास घेऊन पुन्हा पहिल्या जागेवर दूध पिऊ लागते. तर इकडे फोनवर बोलणे होताच प्रिया तिथे येते आणि तिचा तो दुधाचा ग्लास घेते आणि त्याच वेळेस त्या ग्लासची अदलाबदली झालेली असते आणि झोपेच्या गोळ्या असलेल्या दुधाचा ग्लास प्रियानेच घटकन पिऊन टाकलेला असतो. इकडे आता सायली ते सगळं सांगून प्रियाला म्हणते की बाकी काहीच झालं नव्हतं, पण तू एवढी खोदू खोदू का विचारतेस ग प्रिया? तर प्रिया विचारात पडलेली असते. तेव्हा आता प्रिया म्हणते की काही नाही ग, कदाचित माझ्याच दुधाच्या ग्लासमध्ये जास्त जायफळ पडलं असेल ना, तेव्हा मला झोप लागली असेल. तर आता सायली म्हणते की प्रिया, प्रतिमा आत्याला ठसका लागला होता, यामध्ये तुझा हात तर नाही ना? तर प्रिया म्हणते की ये सायली, काय बोलतेस तू? प्रिया म्हणते की तू माझ्यावर असे आरोप का करतेस अगं, ती मी माझी आई आहे, मी असं का करेन? तर आता सायली म्हणते की प्रिया, एक गोष्ट लक्षात ठेव, पुढच्या वेळेस जर तू असं काही केलं तर मग माझे इतकं कोणी वाईट असणार नाही. आणि एकदा मसाला दूध बनवलं तर त्यात पुन्हा वरून जायफळ घालायची गरज नसते प्रिया. आणि रागाने सायली तेथून निघून जाते. तेव्हा प्रिया विचार करते की या प्रतिमाला सुद्धा त्याच वेळेस ठसका लागण्याची काय गरज होती आणि नेहमीच ही त्या सायलीला वाचवायला येते. इकडे आता सगळेजण गणपती बाप्पासमोर गप्पा मारत असतात. तेव्हा प्रताप म्हणतो की रविराज, पण गणपती बाप्पाच्या दिवसांमध्ये मोदक खाल्ल्याशिवाय आत्मा म्हणजे पोट तृप्तच होत नाही आणि मोदक खाल्ल्याशिवाय समाधान मिळतच नाही. रविराज म्हणतो की अगदी बरोबर बोलतोय प्रताप, आणि मला खात्री आहे की सायली आपल्यासाठी आणि सगळ्यांसाठी 21 मोदकाचा प्रसाद नक्कीच करील. तेव्हा आता सायली म्हणते की नाही रविराज काका, मी सगळ्यांसाठी आज भरपूर मोदक बनवणार आहे. आणि लगेच आता अर्जुन म्हणतो की पण मोदक कोण बनवणार आहे?
तेव्हा आता लगेचच अश्विन म्हणतो की सायली वहिनी आणि मम्मा ऑफकोर्स आणि प्रतिमा आत्या त्यांना जॉईन होईल. तर प्रतिमासुद्धा हसून मान हलवते. तेव्हा आता चैतन्य म्हणतो की बरोबर आहे, कारण अस्मिताई आणि प्रिया यांना मोदक हा शब्द जरी लिहायला लावला तरी तो ते त्यांना लिहिता यायचा नाही. ते ऐकून सगळेजण हसू लागतात. प्रिया म्हणते की ए चैतन्य, मला तू चॅलेंज करू नकोस बरं का. तेव्हा आता अश्विन म्हणतो की अच्छा, मग मी तुम्हाला चॅलेंज करतो. खरं तर मोदक खाण्याची आता स्पर्धा तर लावायलाच हवी आणि सर्वात चांगले मोदक कोण बनविल ते. तेव्हा आता पूर्णाई म्हणते की अरे वा, आपल्या घरात एवढ्या सुगरण बायका आहेत, तेव्हा आता हे व्हायलाच हवं. पूर्णाई म्हणते की कल्पना, प्रतिमा आणि सायली तर आहेच. तर आता कल्पना म्हणते की पण नागराज भाऊजी, सुमनसुद्धा इथे पाहिजे हवी वरती होती बरं का. नागराज म्हणतो की हो पाहिजे होती, पण तिला दादांकडे जावं लागलं ना, तेव्हा ती तरी काय करणार. तेव्हा आता प्रताप म्हणतो की नागराज, तुम्ही काही काळजी करू नका. प्रताप म्हणतो की सुमन नसली म्हणजे म्हणून काय झालं, तन्वी आणि अस्मिता आहे ना, त्या घेतील भाग. तेव्हा अस्मिता म्हणते की नाही डॅड. अस्मिता म्हणते की मी काही मोदक वगैरे करत नाही बसणार, मी तुमच्या खाणाऱ्यांच्या टीममध्ये सामील होणार. तेव्हा आता चैतन्य म्हणतो की तुझं ठीक आहे, पण तन्वीने चॅलेंज ॲक्सेप्ट केलंय तेव्हा तिला मोदक हे करावेच लागतील. तर हसतच प्रिया म्हणते की होऊन जाऊ द्या मोदक बनवण्याची स्पर्धा. विमल म्हणते की वहिनी चला, मी तुम्हाला स्पर्धेसाठी लागणाऱ्या वस्तूंची सगळी तयारी करून देते. आणि आता मोदक तयार करण्याच्या स्पर्धेत सगळेजण तयारी करू लागतात आणि आता प्रियासुद्धा जाऊ लागतात. हळूचच नागराज म्हणतो की तन्वी, आता मोदक बनवताना देखील माती खाऊ नकोस, नाही तर सगळेजण म्हणतील प्रतिमा वहिनीचा एकही गुण तुझ्यात नाहीये, पण बाकीचे सगळे गुण कुणात आहे हे सुद्धा कळेलच. प्रिया म्हणते की पण मला मोदक बनवता येत नाही, तेव्हा मी आता काय करू. तेव्हा आता नागराज म्हणतो की ते तुझं बघ ना. तर तेवढ्यात रविराज तिकडून ओरडत म्हणतो की काय रे नागराज, काय झालं. तेव्हा आता नागराज म्हणतो काही नाही, तिला ऑल the best करत होतो. किल्लेदाराचं नाव राखायचं प्रिया, काय कळलं ना तुला, आलो असे म्हणत नागराज तेथून निघून जातो. इकडे आता हळूचच प्रिया ही अस्मिताकडे येते आणि म्हणते की अगं अस्मिता, मला मोदक बनवता येत नाही गं. तेव्हा आता अस्मिता म्हणते की अगं तिथे तोंडमारी करायची काय गरज होती म्हणून, आणि प्रतिमा आत्याला मोदक येत नाही, तिला खूप छान जमणार बघ तू. तर आता प्रिया म्हणते की मी तरी काय करणार अगं, तिथे सगळ्यांनीच माझ्यावर हल्ला केला गं. प्रिया म्हणते की अस्मिता, तूच या घरात माझी हक्काची आहे आणि मला माहिती आहे कुणी जरी मला साथ दिली नाही ना तर नक्कीच तू मला मदत करशील आणि साथ देशील. प्रिया म्हणते की हुशारही आहे अस्मिता तू. खुश होत अस्मिता म्हणते की आहेच मी हुशार. तर आता प्रिया म्हणते की मग त्या हुशारीचा मला तू फायदा दे ना करून.
तर आता अस्मिता म्हणते की बोल, मी तुझ्यासाठी काय करू? तेव्हा आता प्रिया म्हणते की मला मोदक बिदक काही बनवता येत नाही ग, तर आता मी उगाचच तिथे बोलून बसले. तेव्हा आता अस्मिता म्हणते की अगं मोदक तर तुला बनवावेच लागणार आणि ते सुद्धा सायलीपेक्षा चांगले. तर आता विचार करत प्रिया म्हणते की एक चांगली आयडिया आहे, इंटरनेटवर आता मोदक कसे बनवायचे ना याचे video असतील, त्यातील एक video मला तू सिलेक्ट करून दे ना अस्मिता. तर विचार करत अस्मिता म्हणते की पण असं video बघून मोदक बनवणं अलाउड आहे का? प्रिया म्हणते की एक काम कर ना, ते जाऊ दे अलाउड असो किंवा नसो, तो video तू तुझ्या मोबाईलवर लाव आणि मग तो video मी माझ्या कानात ब्लूटूथ घालून ऐकेल. आणि आता लगेच प्रिया ही खूप खुश झालेली असते आणि आता अस्मिता मोदक बनवण्याचा एक video लावून हेडसेटमधून आता प्रिया ते मोदक कसे बनवायचे त्या पद्धतीने आता प्रियाने मोदक बनवलेले असतात आणि स्पर्धेसाठी आता सगळ्यांनी मोदक करून पूर्णाई रविराज समोर आणलेले असतात. तर आता सगळेजण प्रियाचे मोदक बघतात आणि टेस्ट करतात, पण त्यानंतर मात्र लगेचच आता प्रतिमा आणि सायलीचे मोदक आता समोर येतात. तर दोघींचीही मोदक अगदी सेम असतात. तेव्हा आता पूर्णाई ही प्रतिमा आणि सायलीच्या मोदकाची टेस्ट घेते आणि हे मोदक म्हणजे एक आई आणि एक मुलीने बनवल्याचे असल्याचे आता पूर्णाई सांगते आणि खरोखरच दोघींच्याही मोदकाची टेस्ट एकसारखी आणि दिसायला सुद्धा दोन्हींचेही मोदक एकसारखे असतात. आणि खऱ्या अर्थाने सायली ही प्रतिमाची मुलगी असल्याचे सत्य मोदकामुळे आता पूर्णाई समोर आलेले असते आणि त्याच वेळेस आता प्रिया ही तोंडावर पडलेली असते. तर आता एका मोदकाने सायली ही तन्वी असल्याचे आणि प्रतिमाची मुलगी असल्याचे पूर्णाईला दाखवून दिलेले असते आणि प्रियाला तोंडावर आपटवलेले असते.